अंतर्गत कुरघोडीच्या राजकारणातून भिवंडी समाजवादी पक्षाचे आमदार रईस शेख यांनी पक्षाकडे सोपवला आमदारकीचा राजीनामा. शेकडो महिला कार्यालयाबाहेर समर्थनार्थ झाल्या एकत्र. सध्या लोकसभा निवडणुकीचं राजकारण तापलेलं असतानाच भिवंडी पूर्व विधानसभेचे समाजवादी पक्षाचे आमदार रईस कासम शेख यांनी पक्षाअंतर्गत कुरघोडीच्या राजकारणाला कंटाळून आपल्या आमदारपदाचा राजीनामा समाजवादी पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष अबू आसिम आझमी यांच्याकडे सुपूर्द केलाय. ही बातमी भिवंडी शहरात समाज माध्यमातून समाजवादी पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये पसरल्यानंतर शनिवारी सकाळी त्यांच्या कार्यालय एकत्र असलेल्या ठिकाणी शेकडो महिला एकत्रित झाल्या. विशेष म्हणजे रईस कासम शेख यांचे कार्यालय सुद्धा बंद करण्यात आलंय. भिवंडी शहरात रईस शेख यांनी सर्वसामान्य गोरगरीब जनतेसाठी, महिलांसाठी विशेष कार्य केलं असल्यामुळे त्यांच्या समर्थनार्थ महिलांच्या भावना तीव्र आहेत. या महिलांनी कार्यालयाबाहेर एकत्र येऊन घोष एकच घोषणाबाजी केली. उपस्थित महिला पदाधिकाऱ्यांनी आम्ही रईस शेख यांना राजीनामा देऊ देणार नाही आणि जर त्यांचा राजीनामा पक्षाने मंजूर केला तर आम्ही भिवंडी शहरात रस्त्यावर उतरून रास्ता रोको आंदोलन करू असा इशारा देखील दिलाय. दरम्यान रईस शेख यांनी कोणत्या कारणामुळे राजीनामा दिला हे अजूनही स्पष्ट झालेलं नाहीये. परंतु शहरातील समाजवादी पक्षातील उत्तर भारतीय मुस्लिम व महाराष्ट्रातील मुस्लिम असा एक वेगळाच वाद या निमित्ताने समोर आलाय.
आज भाई ने मेरे को दवाओं का सहारा दिया, हमारे सर पे सर पे हाथ रखा, तो हम ये नहीं चाहेंगे कि हमारा सरपरस्त चला जाए। हम तो यतीम थे ही, अब तो बहुत बड़े यतीम हो जाएंगे। हम रिक्वेस्ट ये करते हैं रईस भाई से कि हमारा भाई हमारे को छोड़ के कहीं ना जाए और हम लोग ये मंजूर कर ही नहीं सकते कि वो इस्तीफा दे। अगर हमारे रईस भाई गए तो हमारा बहुत बुरा हाल होगा।
हमको ये जानकारी होना चाहिए वो किस लिए इस्तीफा दे रही है, उनकी क्या मजबूरी है,
और मैं रहती हूँ पटेल कंपाउंड में, दामन करना था और हमारे भाई क्या कौन सी ऐसी मजबूरी आई जो भाई जहाँ छोड़ के जा रहे हैं।
हाँ, कि वो इस्तीफा दे रही है।
आज मैं यतीमों के गरीबों के मसीहा बन के आए हैं।
ऐसी कौन सी मजबूरी है जो वो इस्तीफा दे रही है।
आज तक कोई नेता इतना काम नहीं किया जो काम हमारे भाई रईस भाई ने किया है। और हमसे हमारे दिल से ये है कि हमारे भाई इस्तीफा ना दे और हिम्मत करके डट के मुकाबला करे। कौन क्या कहता है वो देखेंगे हम।